अडकोनेव नांदेड C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील शक्तीनगर या भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी संत रविदास महाराज यांची जयंती पूर्ण जगामध्ये आज साजरी होत आहे. त्यानिमित्त शक्तीनगर भागामध्ये देखील अतिशय उत्साहात या ठिकाणी माधव गायकवाड यांच्या नियोजनातून या ठिकाणी आयोजित केली होती. आज सकाळीपासून महात्मा फुले या ठिकाणाहून रॅलीला सुरुवात झालं, त्यानंतर या ठिकाणी आज शक्तीनगरपर्यंत यायला या ठिकाणी आज चार वाजलेले आहेत आणि सकाळीपासून या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी समाज बांधव व या ठिकाणी झटत आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी आपण आयोजक माधव गायकवाड यांच्याशी चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आपण यांनी
स प्रथमतः सर्वांना रविदास जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी आयोजक नाही, सर्व समाज आयोजक आहे, विशेष करून पहिलं तुम्हाला सांगतो. आणि खूप सुंदर असा कार्यक्रम कार्यकर्त्यांनी घेतला, त्यांनी सर्वांनी मेहनत केली, त्यांच्या मेहनतीला हे फळ आलेलं आहे आणि त्यांच्यामुळं आज हे सुंदर असा कार्यक्रम झाला आहे.
सकाळीपासून काय काय नियोजन केलं होतं?
सकाळपासून आज रविदास महाराजांच्या महात्मा फुलेच्या पुतळ्यापासून रविदास महाराजांच्या प्रतिमेची शोभायात्रा काढली. यामध्ये शहरातील दोन्ही आमदार आपले कल्याणकर साहेब आणि हंबर्डे साहेब दोघेही सहभागी झाले होते आणि ही श शोभायात्रा शहरातील प्रमुख रस्त्याने कलामंदिर, शिवाजी पुतळा, गांधी पुतळा, चिखलवाडी कॉर्नर मार्गे शक्तीनगरला आली. या शोभायात्रेमध्ये सुंदर असे खूप सुंदर असे देखावे होते वेगवेगळ्या प्रकारचे. पंढरपूरचं एक भजनी मंडळ त्यांनी खूप खूप सुंदर असा देखावा सादर केला आणि उत अतिशय उत्साहात ते सर्व कार्यक्रम पार पडला.
सर, आज या ठिकाणी जे संत रविदास महाराज यांची जयंती उत्साहात साजरी होत आहे, त्यानिमित्त काय सांगणार?
आज नांदेड शहरामध्ये गुरु रविदास महाराज यांची जयंती राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने साजरी होत आहे. त्यामध्ये सर्व सामाजिक संघटना, विशेषतः अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषद देखील सहभागी झालेली आहे आणि हा सार्वजनिक स्वरूपाचा जयंती महोत्सव असल्यामुळं पक्ष संघटना बाजूला ठेवून सर्व समाज बांधव, माता भगिनी यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालेले आहे. एक भव्य अशी शोभायात्रा महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यापासून निघाली, त्याचा समारोप या शक्तीनगर या ठिकाणी भव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी साजरा झालेला आहे. याबरोबरच मला हे सांगायचं आहे की येत्या दहा मार्च रोजी गुरु रविदास साहित्य संमेलन नांदेड शहरामध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे.
हा जयंती महोत्सव असल्यामुळं गुरु रविदास साहित्य संमेलनासाठी आम्ही कसल्याही प्रकारचं निधी संकलन केलं नाही आणि पूर्ण वेळ आम्ही हा जयंती महोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी झाला पाहिजे यासाठी प्रयत्न केलेला आहे. आता मी सर्व कार्यकर्त्यांना, विशेषतः राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांनी येणाऱ्या दहा मार्चच्या गुरु रविदास साहित्य संमेलनाला सुद्धा यशस्वी करण्यासाठी तन्मन धनानं सहकार्य करावं. धन्यवाद.
या ठिकाणी संत गुरु रविदास महाराज यांची जयंती संबंध जगात या ठिकाणी साजरी होत आहे. त्यानिमित्त नांदेड शहरात देखील या ठिकाणी अतिशय उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्त या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.
हीरा छाड़ के कर ध्यान की आस, ते नर दोज़ख जाएंगे सतभा के रविदास। कैसा चाहूं राज में जहाँ मिले सबन को अन्न, छोट बड़ो सब संग से रविदास रहे प्रसन्न। प्रेम पंथ की पालकी रविदास बैठी आए, साचे स्वामी मिलन को आनंद को न जाए, साचे स्वामी मिलन को आनंद को न जाए। जो बोले सो निर्भय सतगुरु रविदास महाराज की जय। नाम तेरो आरती मजन मुरारे, हर के नाम बिना झूठे सगल पसारे। नाम तेरो दीवा, नाम तेरो बाती, नाम तेरो तेल ले माहे पसारे। नाम तेरो आरती मजन मुरारे, हर के नाम बिना झूठे सगल पसारे। हर के नाम बिना झूठे सगल पसारे। नाम तेरे की जोत लगाई, भयो उजियार भवन सगलारे। नाम तेरो आरती मजन मुरारे, हर के नाम बिना झूठे सगल पसारे। हर के नाम बिना झूठे सगल पसारे। नाम मेरो धागा, नाम फूल माला, भार अटार सगल झूठारे। के नाम बिना झूठे सगल पसारे। नाम तेरो आरती मजन मुरारे, हर के नाम बिना झूठे सगल पसारे। तेरो किया तुझ ही किया पाओ, नाम तेरा तू ही चावर डुलारे, नाम तेरो आरती मजन मुरारे, हर के नाम बिना झूठे सगल पसारे, हर के नाम बिना झूठे सगल पसारे। दस आठ आठ सठे चारे खानी, तीर बार ताना है सरल संगला नाम तेरो चंद।